जामनेर तालुक्यातील हिवरखेडा गावात घडलेल्या एका संशयास्पद मृत्यूने परिसरात खळबळ उडाली आहे. गावातील रहिवासी प्रदीप कडू चांदणे, वय पस्तीस, यांचा मृतदेह सकाळी आढळून आला. या घटनेमुळे कुटुंबीय व ग्रामस्थांमध्ये मोठी संतापाची लाट पसरली आहे. कुटुंबियांनी केलेल्या आरोपानुसार काल रात्री दोन जण प्रदीप चांदणे यांना सोबत घेऊन गेले होते. रात्री उशिरा सुमारे अकरा वाजता ते दोघे पुन्हा विचारपूस करण्यासाठी आले. त्यानंतर रात्री बारा वाजता मोबाईल आणून दिला. परंतु सकाळी अचानक प्रदीप चांदणे मृत अवस्थेत आढळले. त्यामुळे ही हत्या असल्याचा ठपका कुटुंबियांनी ठेवलाय. प्रदीप चांदणे यांच्या डोक्याला दुखापत झाल्याची माहिती मिळाली असून या घटनेत चार संशयितांवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केले. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांकडून पुढील कायदेशीर कारवाईला वेग देण्यात आला आहे.
एकंदरीत काय घटना घडली आहे आणि काय प्रक्रिया सुरू आहे?
काल अ, प्रदीप कडू चांदणे याची डेड बॉडी सापडलेली आहे आपल्याला हिवरखेडा रोडला.
हं.
त्या अनुषंगाने ती रात्री डेड बॉडी आणून त्याचं पी एम वगैरे करण्यात आलेलं आहे.
हां.
आज त्याची जी पत्नी आहे तिने काही संशयित लोकांचे नावं दिलेले आहे. त्याच्यामध्ये संतोष सोमा जोहरे, विनोद लक्ष्मण मध्ये, अजून दोन नावं आहे. यांनी माझ्या नवऱ्याला घेऊन गेले होते बरं रात्री.
हं.
तर अ, या अनुषंगाने आपण पुढचा तपास करीत आहेत. फॉरेन्सिकची टीम पण आलेली आहे. आपण त्या दृष्टीने तपास करतोय आणि तपासात पुढं जे काही निष्पन्न होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, ही हत्या आहे की अपघात आहे, काय नेमकं प्रकरण?
आता आपल्याला तर असं प्रथमदर्शी तर काही सांगता येणार नाही, परंतु आपण त्याच अँगलने तपास करू आणि ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपली कारवाई होईल पुढची.
हं. मयताच्या शरीरावर काही खुणा वगैरे आहेत का किंवा पोस्टमॉर्टममध्ये काही समोर आलं का?
पोस्टमार्टममध्ये वगैरे आहे, अं, तोंडाला वगैरे असं काहीतरी मारायच्या वगैरे खुणा वगैरे आहे बऱ्याच.
हां.
जे बी राहील आपल्याला पी एमच्या माध्यमातून, फॉरेन्सिकच्या माध्यमातून किंवा त्याचे जे काही अवयव आपण राखीव ठेवलेले ते फॉरेन्सिकला जातील, त्या अनुषंगाने पुढचा आपण तपास करू.
हं.